संकष्टी चतुर्थी व्रतकथा महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. मुळारंभ श्री गणेश, त्रिगुणांचा तो ईश, ब्रह्मा विष्णू आणि महेश, अधिपती त्रिभुवनांचा. महर्षी व्यासाची पुराणे लिहिलीस गणपतीने, महेश महिमा जाणे वेदाहुनी प्राचीन. ओम गणपती ओंकार, मूर्तीचा भव्य आकार, आत्मरूपी साक्षात्कार, अनुभविला ज्ञानेशाने. घ्यावया भक्त कैवार, धारी विविध अवतार, अरिष्टे सारिली दूर, देव गजानन थोरी. श्री गणेश लीला भागवत, प्रताप पुराणे अनंत, मानवरूप जगतात, भक्त अरिष्टा होतसे. प्रणव म्हणजे गणपती, माता सती पार्वती, विनायकाची आदिती, कथा वर्णिल्या अनेक. गणेश ब्रह्मांड नायक, रिद्धिसिद्धी प्रदायक, विघ्नहर्ता सुखकारक, मानकरी अग्रपूजेचा. गणानात्वां गणपती, मंत्र प्रभावाची महती, उपास जे करती धन्य होती भक्तगण. ऐसी चतुर्थीची आवडती गणेशाची, वर्षा ते 24 येती, महत्व त्याचे आगळे. नक्षत्र उदे चंद्राते, माझा मासा माझी नाव येते, प्रति पौर्णिमेची घडते, चंद्रमास तो जाणावा. पौर्णिमे उपरी कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी होत, संकष्टी ऐसे प्रख्यात भक्तगण आचरती. संकष्टी चतुर्थीचे रात्री चंद्रोदयी पूजा करीती, चंद्रासवे गणपती व्रतपूजेचे विशेष. संकष्टी चतुर्थीचे व्रत केले पूर्वी त्याचे फल लाभे उपासनेचे. पुराण कथा ऐकाव्या एके कथा पावन, पवित्र होतसे मन, श्रोत्या ऐका सावधान महात्म्य संकष्टीचे. कृतकवीर्य राजा भुवरी, राणी सुगंधा सुंदरी, आनंदे संसार करी, सुखी ठेवी प्रजाते. भांडारी सुवर्णपूर, अवकळा माझी घर, अपत्याची घर घर, व्यर्थ से संपत्ती. सार्थक हो संसाराचे, पुत्र व्हावा एकसाचे, लेणे लाभो मोक्षाचे, वंशवेल उद्धरती. उदास दोघे राजा राणी, <clears throat> नवसाची असे वाणी, पूजा व्रते धर्मदानी, गणती तया ठेविती. तिघे निघाली अरण्याते, आरंभिले तपचर्यते, शरीर कृशावर्ते, देया निष्ठा बळकट. निद्रा दृष्टांत झाला त्याशी, पिता तयाचे स्वप्नात, नये कृतिकेने कृ अनुपाला, व्रत करी संकष्टीचे. विदतापे गजगद जन्माची, बोळवण होईल त्याची, करी उपासना गणेशाची, लाभे पुत्रची व्रताने. अपत्य येई उदरी, पुत्ररत्नत्वा पदरी, स्वयं गजानन तारी, फल दिदती व्रताचे. तुझसाठी ब्रह्मदेवाशी भेटून विचारिले त्याशी, <clears throat> पुत्ररत्न व्हावयाची उपाय कोणता करावा. ब्रह्मदेवे कथिले संकष्टी व्रत भले, ते पाहिजे तुम्ही केले, रीत कथोती व्रताची.
चतुर्थी कृष्ण पक्षाची प्रीततिथी गणेशाची संकष्टी महती तिची व्रत त्या दिवसाचे. प्रभाते करी चिंतन गणेश नाम स्मरण उपाडी स्तोत्रे गायन ध्यानधारणा करावी. लावणे तेल उटणे मन निर्मळ होईल स्नाने उपास करी दिने दर्शन घेई गणेशाचे. चंद्रोदय समयाची लागे पूजा तयाची जमवणी साहित्याची करावी संकलन. दोनियात पाय शक्य झाली या काय व्रत व्यक्तीची अभय स्वयं पूजा करावी. पाट चौरंग पवित्र जागी ताम्र कलश मध्यभागी गणेशमूर्ती पाता जोगी कलशावरी मांडावी अथवा ठेवी सुपारी. गणेशा आव्हान करी हेतू मणीची त्वरी संकल्पना सोडी निष्ठेने ठेवून प्राप्तिमूर्ती पुढे जन्मन संचिती <clears throat> स्नानमूर्तीची घाली ती अभिषेक करावा. पठन अर्थ अथर्व शीर्षाचे उष्ण सुगंधी स्नानाचे पंचामृत गणेश होईल प्रसन्न करावी. मूर्ती स्वच्छ ठेवी कलशावरती आरास करावी. भोवती यज्ञोपवीत घालावे. गंध फुले तांबडी 21 दुर्वांची जुडी गणेशा ते बहुआवडी लाल सेंदरी रंगाची. <clears throat> धूप दीप निरांजन गूळ नैवेद्याचा मान विडा दक्षिणा ठेवून ध्यानधारणा करावी. 21 मोदकांचा गणेशाचे आवडीचा करी नैवेद्य तयाचा निष्ठा भाग असे साचे. घ्यावे मग चंद्रदर्शन पूजा प्रार्थना करून व्रतकथा पोथी वाचून करावी ध्यानधारणा. शांत चित्ते भोजन शक्यतो मौन मानून मोदक प्रसाद घेऊन पठन व्हावे श्लोकाचे. करुणिया विधी सारा निद्रेची न देऊ तारा ऐसा ओ सुख सोडा निचे पार पडावा. माघ चित्त चतुर्थीचे श्री गणेश व्रताते वर्षाचे समयाते नियमनिष्ठे व्रत करी प्रसन्न झाला गणपती. सुगंधा झाली गर्भवती पुत्ररत्न प्रसवती हर्ष होई चौकडे. कार्तिक वीरे ठेवी नाव रंगलासे आनंदोत्सव व्रत फळाले राव पूर्ण झाले मनोरथ. अवघे संकष्टी व्रत निष्ठे करती जे भक्त गणेश कृपा पावत कृपायोगे असे त्याचा. पुराणा माझी कथिले संक्षेपतापे दिले पठन करून तेची भले वरलाभ हो गणेशाचा. सृष्टी निर्माण करावया ते यज्ञा माझी हो भरते. व्रत करी संकष्टीचे ब्रह्मदेवा बडलावे त्रिपुर वध करावया ते शिवाची या जागेते. श्री गणेश कृपा होत्या ते अरिष्ट आले जगताचे. दूढ झाला पती रुष्ट झाला पती विरह साई पार्वती आचरई पुन्हा व्रताती भेट घडून आली. उमापुत्र सिद्धी तया झाली. व्रत केले देवादिके आचरी तेची भाविके सारतयाचे कौतुके भाव ते ते असे देव. व्रत करी मारुती कार्यभाग सीताशुद्धी दैत्यव्रता कृष्णशक्ती संकष्टी वद्य फलयाई. प्रद्युम्न कृष्णकुमार प्रत्यव मदन अवतार त्याशी नडती दैत्य चोर लीलया कैसी झाली. बाळ मिळावा लवकरी सातत्याने दिदे हरी. माता रुक्मिणी व्रत करी प्रभाव संकष्टी व्रताचा. आणि अनिरुद्ध पुत्र प्रद्युम्नाचा रूप ठेवा सौंदर्याचा. वाहवा पती उमेशाचा चित्रलेखा वदिसती. सागर प्राशन अगस्तीचे गंगा गोदावरी गौतमाचे अमृत लावावया गरुडाचे संकष्टी व्रत योजन. स्तब्धे नेला उचलुनी शोध करी प्रद्युम्नी संकटव्रताचरुणी कथा उषाहरणाची. समंतक मणी चोरी आळ येई कृष्णावरी कलंक लावे सत्वरी. जांबुवंत युद्ध झाले युद्धामाजी जयप्राप्ती नंद यशोदा व्रत करीती कृष्णाशी मिळे जांबुवंती. समंतक मन्या समये संत्राजी जितामणी देऊन कृष्ण करी समाधान सत्यभामेची घेऊन कृष्ण झाला द्वादेशी. ऐसा कथा पुराणाते भक्त आचरी व्रताते करती जे निष्ठेने निष्ठेते संकष्टी फल दिघे त्याची. ऐसे व्रत गणेशाचे पुण्यदायी असे त्याचे आचरती होई त्याचे कल्याण जीवनाचे. करावे गणेशपूजन कार्यारंभी त्याचा मान विघ्नहर्ता म्हणून गणेशाची असे ख्याती. तोची असे सुख करता क्लेश जाणिया त्राता तयाची भक्ती करिता सौख्य लाभे जीवनाते. करी भक्ती मनोमन फुले तयाची जीवना यशकीर्तीचे योजन व्रत असे संकष्टीचे. देवतांचा असे देव वाडे आदराची ठेव परम त्याचे त्रिभुव सकलतेची वंदिती. व्रत केले देवादिरेक आचरे तेची भाविक त्याची ध्यानी घ्यावे सार एक भाव ते असे देव. देव फला भावाचा केला व्रत करी भक्तबला मन निर्मळ पेला पुरवी जल भक्तीचे. वद्य चतुर्थी मासी घ्याही दिदे संकष्टीची पूर्वी इच्छा मणीची व्रत भावे आचरावे. कथा श्रवण पठन करावे मना लागून निर्मळ भाव ठेवणी पूर्ती तयाची करावी. <clears throat> करावे पूजन त्याचे पूर्वी भाव असे श्रेष्ठ योग तोची जुळवावा भाव त्याचा मनी घ्यावा. लाभे सुखाची या ठेवा सिद्धी रिद्धी वास करी व्रत केले देवादिदेवा त्या पुढे मानव पुके द्याती घेऊ इच्छुके बोधाची मणी घ्यावा. इच्छा ते ते मार्ग दिसे विघ्नराया त्वरित नासे. व्रताचा प्रभाव असे व्रत श्रेष्ठ ललकारी भावे करिता आचार तुष्ट होई विघ्नेश्वर लाभ त्याचा सत्वर सिद्धियोग घडो येई. गजानन होई पावन आचार मना लागून अपरिवर्तन धनमन ऐसिया व्रता लागी. व्रताचिया भाव ऐसा तयाचिया घ्यावा वसा नय मिळे मग कैसा योग तत्वे जुळू यावा. नको क्षणिक संगत वा त्रिभुवनाची पंगत आचरावा मार्ग एक तोची शाश्वत भक्तीचा.
भक्ती माझी सर्व मिळे प्रेम तयाचे आगळे प्रीती देवावरी जडे काय वर्णू सोडा. आगर खुले सर्वाते सकलाते तोष देते नचवूने असे त्याते समभाव तो भक्तीचा. रंक असो किंवा राव सर्वांची या एक भाव आगळे त्याचे त्रिभुवन तीच तोची विश्वंभर. ऐसी ओव्या पोथी माझी कथा हीच कहाणीची कथा वा पोथी वाचवाची फलदोहांचे समान. संकष्टी व्रत सौख्याचे अरिष्ट आची साचे कथा पोथी वाचनाचे श्रवणवाची ओ कल्याण. आधार लाभे ग्रंथाचा आभार या लेखनाचा संकष्टी चतुर्थी व्रताचा महिमा वर्णावा यथामती निष्ठेची यथाशक्ती करोनिया खरी भक्ती करावी चतुर्थी संकष्टी गणेश कृपा लाभतसे. ऐसी ओव्यांची कथा <clears throat> पाच ओव्यात सुफळ संपूर्ण. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणपते नमः. ओम गण गण गणपतये नमः. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.